हाय गाईज, जय एकविरा. तरी बघा, माझी पूजा झालेली आहे. तर आज सकाळ सकाळी व्हिडिओ टाकते मी. पाऊस पण खूप लागलेला आहे. तुम्हाला दाखवते आज पावसाने कशी सुरुवात केलेली आहे. तर बघा तुम्ही, आज पाऊस सकाळ सकाळी सुरुवात झाली पावसाची. तर पावसात सकाळ सकाळी पूजा झाली. आता आपण चहा पिऊया. सकाळची सुरुवात तर चहाशिवाय होत नाही. पूजा झाली की आपल्याला सकाळी पहिला चहा पाहिजे असतो. तर मी आता चहा बिस्किट खात आहे. मुलं गेली शाळेत सकाळीच. तर मी चहा घेते, चहा बिस्किट खाते. तुम्ही पण या चहा बिस्किट खायला. सकाळी उठल्यावर पूजा झाली की पहिली आपल्याला चहाची ओढ असते. ज्याला चहा प्यायची सवय असते त्याला चहा पियाल्याशिवाय दिवस जात नाही त्यांचा. तर चहा खूप महत्त्वाचा असतो चहा पिणाऱ्यांसाठी. पाऊस पडत आहे छान, सकाळपासून सुरुवात केली पावसाने. तर मी चहा पिते आहे, चहा बिस्किट खाते. तर काल मी काय व्हिडिओ टाकला नाही. काल व्हिडिओ टाकायला काय मला जमलंच नाही काल. Bye bye.